दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ESICचा नेहमीच भोंगळ कारभार समोर येतो. ESIC Satpur येथे साधारण 2.5 लाख कामगार योजनांसाठी जोडले गेलेत, परंतु या योजना फक्त नावापुरताच आहे की काय असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. कामगार अनेक वेळा ESICच्या कार्यालयात चकरा मारून सुद्धा त्यांचे काम होत नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली जाते.
मी हर्षल आव्हाड. माझ्या आईचा अपघात झाला होता मागच्या वर्षी 19 जून 2023 रोजी. अपघात सिरियस असल्या कारणाने मी खाजगी दवाखान्यात आईला ॲडमिट केले. इजा ही डोक्याची होती. त्यावेळेस आई त्या अपघातातून सावरली आणि जवळपास मला पूर्ण त्या शस्त्रक्रियेमध्ये 7 ते 8 लाख रुपयाचा खर्च आला. माझ्या कंपनीने सुचवल्यानंतर मी ESICमध्ये प्रतिपूर्तीसाठी अर्ज केला. तो अर्ज करत असताना मी सातपूरच्या ऑफिसमध्ये जवळपास 8 ते 10 दिवस रोज जात होतो. प्रत्येक वेळेस कारण एकच राहायचं की एक शिक्का राहिलेला आहे किंवा एका ठिकाणी कोणतं तरी कागदपत्र राहिलेलं आहे. त्यांनी एकदाच मला पूर्ण क्लिअर न करता दररोज वेगवेगळ्या कारणास्तव मला परत पाठवले आणि मी आता एकदा रक्कम मोठी असल्याने आणि मला त्या पैशांची गरज असल्याने मी ते पूर्ण सहन केलं, मग ती फाईल सबमिट केली. फाईल सबमिट मी 27 जुलै रोजी केली 2023. ती फाईल सबमिट केल्यानंतर मी त्यांना विचारले असता त्यांनी मला सांगितले की ही फाईल म्हणजे तुम्हाला प्रतिपूर्ती मिळण्यासाठी 3 ते 4 महिने लागतील. मी ते ठीक आहे समजून तात्पुरता जो खर्च होता मी तो माझ्या क्रेडिट कार्डने निभवला आणि बऱ्याच जणांकडून जे उसने पैसे घेतले होते त्यांना सुद्धा मी एक वायदा दिला की मी ते तुम्हाला 3 ते 4 महिन्यात परत करतो. परंतु मी 3 ते 4 महिन्यानंतर ESIC मध्ये परत गेले असता मला कळाले की त्यांचं ऑफिस मुंबई नाका इथे शिफ्ट झालेलं आहे प्रतिपूर्तीचं. प्रतिपूर्तीचं ऑफिस शिफ्ट झालेलं आहे कळल्यानंतर मी तिथे एकदा चक्कर मारली आणि तिथे कळालं की त्यांच्याकडे खूप कामकाज वाढलेलं आहे आणि कामकाज वाढल्या कारणाने तुमच्या फाईलला वेळ लागणार आहे अजून 3 ते 4 महिने. त्याच्यामुळे मी अजून म्हणजे धैर्य ठेवलं तेवढं, कारण की रक्कमही मोठी होती आणि मला पर्याय पण नव्हता दुसरा, दुसरीकडनं पैसे घेणं शक्य नव्हतं, कारण की ऑलरेडी सिव्हिलही खराब झालेलं होतं, EMI थकत होते, आईचं वारंवार मला प्रत्येक महिन्याला खर्च चालूच होता, महिन्याला दवाखान्यात भेटणं चालूच होतं. आता या गोष्टीला पूर्णपणे वर्ष झालेलं आहे, तरी अजून मला त्यांच्याकडनं एकच उत्तर मिळतं की तुमचं कामकाज चालू आहे, तुमची फाईल आता मागच्या महिन्यात त्यांनी सांगितलं की तुमची रक्कम जी आहे, मला ते पहिलं बोलले होते की मार्च एंडिंगमध्ये तुमची फाईल पास होणार आहे, त्याच्यामुळे मी त्या संदर्भात खुश झालो होतो. पण त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमची फाईल ही 3 लाखापेक्षा मोठी आहे, त्याच्यामुळे तुमची फाईल मुंबईला पाठवायला लागेल. मार्चला सांगितल्यानंतर जून जुलै गेले, सॉरी एप्रिल मे गेला, आणि नंतर ते बोलले की तुमची फाईल मुंबईला पाठवलेली आहे आणि अजूनही ती फाईल पास झालेली नाहीये.
कोण अधिकारी उडवडीचे उत्तर देत आहेत? काय नाव आहे त्यांचं?
आता सर, नेमकं नाव त्यांचं सांगता येणार नाही, कारण की प्रत्येक वेळेस गेलं तर कोण वेगळंच माणूस भेटतं तिथं. जवळपास मला तरी वाटतं सगळेच कॉन्ट्रॅक्टचे आहेत. त्यांचं उच्च अधिकारी कोण हे देखील माहिती नाही आपल्याला.
मग तुम्ही उच्च अधिकाऱ्यांना भेट घेतली का त्याबद्दल?
नाही, मला जेव्हा कळलं की आपले अण्णा तेच बघतायत ESIC संदर्भात, मी लगेच त्यांच्याकडे धाव घेतली आणि त्यांना आता अर्ज दिलेला आहे. मला तरी वाटतं की लवकरात लवकर माझी फाईल पास होईल त्यांच्या छत्रछायेखाली.
या संपूर्ण प्रकरणाची दखल घेत ESICने कामगारांच्या समस्यांची दखल घेऊन त्यांच्या कामात सुधारणा केली नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी दिलाय.
ESIC Satpur या ठिकाणी 2.5 लाखाच्या आसपास कामगारांच्या ज्या योजना आहेत त्यांना त्या ठिकाणी सुविधा मिळाव्यात, त्यांना उपचार मिळावेत यासाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने हा दवाखाना सुरू केलेला आहे. परंतु या ठिकाणी आताच आपण बघितलं हर्षल राजेंद्र आव्हाड आणि काल गुलाब शिरसाट म्हणून दवाखान्यात गेला होता. केंद्रीय मंत्र्यांना पत्र दिल्यावर पेपरला बातम्या आल्यावरही डॉक्टर जरांदे मॅडम आणि त्या ठिकाणचे डॉक्टर कोणत्याही परिस्थितीत लोकांना मदत करायला तयार नाही आहे. आता आम्ही ठरवलंय की त्या रुग्णालयाजवळ एक आंदोलन करायचं आणि आमची केंद्र आणि राज्य शासनाला विनंती आहे की या ज्या डॉक्टर मॅडम आहे यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांची चौकशी केली पाहिजे, सखोल चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. अशा अधिकाऱ्यांना जेलला टाकलं पाहिजे. गोरगरिबांना न्याय देण्याऐवजी गोरगरिबांना त्रास दिला जातो. आपण बघितलं की हर्षल राजेंद्र आव्हाडनी त्याच्या आईसाठी अपघात झाला होता, तिला एवढा खर्च आला आणि वर्ष झालं तरी त्याचं बिल त्याला मिळत नाही. आणि काल तो गुलाब शिरसाट नावाचा ग्रस्त होता, त्याला भेटूनच दिलं नाही मॅडमने. कोण दांडे नावाचा डॉक्टर आहे त्याला भेटा म्हणतात आणि तो सुद्धा मदत करत नाही. तर माझी विनंती आहे मॅडमला की आपण गोरगरिबांना न्याय द्या, अन्यथा तुमच्याबद्दल तीव्र आंदोलन छेडलं जाईल आणि त्या ठिकाणी बेमुदत तुमच्यावर कारवाईपर्यंत उपोषण केलं जाईल. आणि माझी केंद्र शासन आणि राज्य शासनाला विनंती आहे की आपण गोरगरिबांचे पैसे कंपनीमधून कामातून कापले जातात, मात्र त्याला त्याचा न्याय मिळत नाहीये. आणि हे गरिबांसाठी हॉस्पिटल आहे, तर याची आपण केंद्र आणि राज्य शासनाने नोंद घ्यावी, संबंधितांनी नोंद घ्यावी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावर नोंद घ्यावी आणि या मॅडमवर कडक कारवाई करावी आणि लोकांना न्याय मिळवून द्यावा, ही माझी नम्र विनंती आहे. मला वाटतं मी आताच पेपरला वाचलंय, कोण मोरे नावाच्या व्यक्तीची त्याच्यावर निवड झाली, आता एक समिती झाली, त्या मोरेंनी पण याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे की याच्यामध्ये खरा न्याय जनतेला मिळाला पाहिजे, कामगारांना मिळाला पाहिजे, ही माझी खरी विनंती आहे.
याआधी देखील ESIC संदर्भात अनेक वेळा कामगारांच्या तक्रारी आल्या होत्या, परंतु त्यात अद्यापही कोणताही फरक झालेला दिसून येत नसल्याने ESICच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.